नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे आज एक कस्टमर आले आहेत अक्कलकोट वरनं आणि कोळी समाजचे प्रमुख आहे, अध्यक्ष आहेत पूर्ण महाराष्ट्राचे. आज मी माझ्याबद्दल ऑफर सांगणार नाही, आमच्या दुकानाबद्दल ऑफर सांगणार नाही, आज यांनी सांगणार आहेत आमच्या दुकानाबद्दल आणि आमच्या ऑफर बद्दल. सर, प्लीज तुम्ही.
मी सोलापूर जिल्हा अक्कलकोट येथून आलेला आहे. माझे नाव अरुण लोणारी कोळी आहे. कोळी महासंघाचा मी पश्चिम पश्चिम प्रमुख आहे आणि त्यांनी NX ह्या साडी दुकानात खरेदी करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आम्ही आजच नाही तर आमच्या मुलाचं मुलीचं लगीन धरून आणि ह्या आठवड्यात आम्ही दोन तीन आलेलो आहे. आणि खरेदी करताना ऑफर जी असते तिथं सुरुवातीला जे दिलं आहे, मी 5 वर्ष 9ची ऑफर होती आणि आजच्या घडीला 10 साडीवर 20 फ्री ही ऑफर चालू आहे. आणि आम्ही 2 दिवसाच्या माध्यमातून कमीत कमी एक 1800 नग, 1800 नगापर्यंत मी इथं खरेदी केलेली आहे. आणि इथं कापडाची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे. मी कोळी महासंघाचा पश्चिम असताना सुद्धा मी खरेदी बघून माझ्या कोळी समाज बांधव, मित्रपरिवार त्यांनी सुद्धा इथं जोमात येऊन अशी खुशी खरेदी करून जात आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद आल्याबद्दल. भूल न जाना, चांदनी NX में आना.